राज्यात विधानसभेसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आशुतोष काळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संदीप वरपे यांच्यासह बारा उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद होते. शनिवारी हे मतदान यंत्र उघडून फैसला झाला असून महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे सव्वा लाखांचे प्रचंड मताधिक्य घेत विजयी झाले आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वरपे यांना साडेछत्तीस हजार मते मिळाली आहेत. आशुतोष काळे यांना जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य मिळाले आहे. वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सर्वांना निकालाची उत्सुकता लागली होती. तेवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या मतमोजणीत विद्यमान आमदार आशुतोष काळे यांना एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस इतके मतं घेत दणदणीत विजय मिळाला आहे. तर संदीप वरपे यांना छत्तीस हजार पाचशे तेवीस मतांवर समाधान मानावे लागले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात एकामेकांचे पारंपरिक विरोधक म्हणून काळे आणि कोल्हे परिचित आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये हे दोन्ही घराणे एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवतात, हा इतिहास आहे. परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा धर्म पाळत शर्यतीत असलेले भाजपचे विवेक कोल्हे यांना या निवडणुकीत थांबावं लागल्याने आशुतोष काळे यांना ही निवडणूक एकतर्फीच आहे अशी एकंदरीत चर्चा होती. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रवक्ते संदीप वरपे यांनीही उमेदवारी केली. त्यामुळे पंधरा दिवसाच्या प्रचार यंत्रणेमध्ये खुद्द दस्तूर शरद पवार यांचीही कोपरगावमध्ये सभा झाली. त्यानंतर निवडणुकीत चांगली चुरस निर्माण झाली होती, परंतु प्रत्यक्षात त्याचा परिणाम मतांवर झालेला नाही असे हे या निकालावरून चित्र स्पष्ट होत आहे. आशुतोष काळे यांचा विक्रमी मतांनी विजय झाल्यानंतर मतमोजणी केंद्रांच्या बाहेर काळे समर्थक आणि महायुतीचे कर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. गुलालाची उधळण, ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद साजरा केला. महिलांनी देखील गुलालाची उधळण करत ढोलताशांच्या गजरात ठेका धरत आनंद उत्सव साजरा केलाय. यावेळी अनेकांनी आशुतोष काळे यांना पुष्पहार घालत अभिनंदन केले. उमेदवारांना मिळालेली मते: आशुतोष काळे एक लाख एकसष्ट हजार एकशे सत्तेचाळीस, मेहबूब पठाण सातशे सत्त्याण्णव, संदीप वरपे छत्तीस हजार पाचशे तेवीस, शिवाजी कवडे तीन हजार सहाशे चाळीस, शकील चोपदार एक हजार बत्तीस, किरण चांदगुडे एकशे सत्त्याण्णव, खंडू थोरात दोनशे बत्तीस, चंद्रहास अवताडे एकशे ब्याऐंशी, दिलीप गायकवाड एकशे अठ्ठावीस, विजय जाधव दोनशे बेचाळीस, विश्वनाथ वाघ एक हजार एकोणपन्नास, संजय काळे एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, नोटा एक हजार सहाशे त्र्याण्णव. एकूण मते दोन लाख आठ हजार अठ्ठावन्न, बाद मते आठ, एकूण वैध मतदान दोन लाख आठ हजार पन्नास.
आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस त्याच्यामध्ये दोनशे एकोणीस कोपरगाव मतदारसंघामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी सामोरे गेलो. या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने, मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला. जे काही कामं या पाच वर्षामध्ये मी करून करू शकलो किंवा मंजूर करून आणले, त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. तसेच महायुतीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे कोल्हे परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा, त्यांचा त्यांच्या पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला. तसेच महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी वाढणे साहेब असतील, राजेजी परजणे असतील, रविकाका बोरावके असतील, यांनी देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली, मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला. मी सर्वांचे, महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो, मतदारांचे मनापासून आभार मानतो. आपण पुन्हा एकदा मला पुढचे पाच वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आठशे बावीस मतांनी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो. मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे आणि ती अपेक्षा सर्व मतदारांची माझ्याकडनं आहे आणि म्हणून त्या पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न असेल. धन्यवाद.
दादा, ह्या ह्या मताचा जो विक्रम आहे, नेमकं काय अं, कसं वाटतं तुम्हाला? मताधिक्य हे प्रचंड प्रमाणात आहे, राज्यात आज टॉप लेवलला वाटतंय तुम्ही.
आता ते टॉप लेवलला आहे का नाही ते कळेल आता सगळ्यांचं.
दोन नंबर आहे.
हा,
हा, टॉपच आहे.
पहिल्या पाच मध्ये निश्चितपणे असेल, त्याच्यामुळं निश्चितपणे एवढं मताधिक्य आल्यानंतर जास्तीचं काम करावं लागेल, म्हणजे तसा माझा प्रयत्न आहेच, पण एवढं मताधिक्य मला दिल्यामुळे मतदारांसाठी अजून काय काय करता येईल याचा प्रयत्न मला निश्चितपणे पुढच्या काळामध्ये करावा लागेल.
दादा, विजयाचा काय फायदा? लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला की विकास कामांचा कोणता मुद्दा महत्वाचा वाटतो?
लाडकी बहिणी लाडकी बहीण योजनेचाही फायदा झाला, विकास कामांचाही फायदा झाला, या सगळ्याच गोष्टी जुळून आल्या.
महायुतीमध्ये उमेदवार असताना सगळे मागच्या काळामधले उमेदवार होते, सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं, तर निश्चितपणाने तो फायदा मला झाला.
आता दादा, महायुतीचं आता सरकार स्थापन होणार आहे. अजित दादांनी शब्द दिला होता, जर मताधिक्य वाढलं तर तुम्हाला राज्याची मोठी जबाबदारी दिली जाईल. आता जबाबदारी मिळेल का?
मताधिक्य वाढलं तर चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. जबाबदारी काय द्यायची तो त्यांचा अधिकार आहे. त्यांनी काय जबाबदारी दिली तर निश्चितपणाने ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करू.